बातमी महत्त्वाची आहे. फलटणमध्ये महिला डॉक्टरची सुसाईड नोट लिहित आत्महत्या, चार वेळा अत्याचार केला. आत्महत्येपूर्वी हातावरती हा सगळा मजकूर लिहिण्यात आलेला आहे. पीएसआय गोपाल बदने आणि पोलीस प्रशांत बनकर यांच्यावरती गंभीर असे आरोप करण्यात आलेले आहेत. फलटणमधील ही सगळी धक्कादायक घटना आहे. मृत डॉक्टर महिलेच्या हातावरती सुसाईड नोट सापडलेली आहे. चार वेळा अत्याचार केल्याचा या ठिकाणी मजकूर या महिलेनं आत्महत्या करण्यापूर्वी लिहिल्याचं आपण पाहतोय. पीएसआय गोपाल बदने आणि पोलीस प्रशांत बनकर यांनी आपल्यावरती अत्याचार केला असा आरोप देखील करण्यात आलेला आहे. पीएसआय गोपाल बदने यांनी अत्याचार केला तर पोलीस प्रशांत बनकर यांनी आपल्याला मानसिक त्रास दिला, छळ केला असा आरोप करत या डॉक्टर महिलेनं आपलं जीवन संपवलेलं आहे. आता पोलिसांकडून कशी कारवाई केली जाते हे बघणं अतिशय महत्त्वाचं असेल. फलटणमध्ये महिला डॉक्टरची सुसाईड नोट लिहित आत्महत्या समोर आलेली आहे. चार वेळा अत्याचार केल्याचं या आत्महत्येच्या अगोदर लिहिलेल्या सुसाईडमध्ये सुसाईड नोटमध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे. आत्महत्येपूर्वी हातावरती हे संपूर्ण मजकूर लिहून त्यांनी आपलं जीवन संपवलेलं आहे. पीएसआय गोपाल बदने आणि पोलीस प्रशांत बनकर यांच्यावरती हा आरोप करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता पोलीस कशा पद्धतीने पुढे कारवाई करतायत हे बघणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. साताऱ्यातील फलटण या ठिकाणचा हा सगळा धक्कादायक प्रकार आहे. फलटणमध्ये महिला डॉक्टरची सुसाईड नोट लिहित आत्महत्या आपण पाहतोय. चार वेळा अत्याचार केल्याचं त्यांनी या आत्महत्येची अगोदर लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये म्हटलेलं आहे. आत्महत्येपूर्वी त्यांनी हातावरती मजकूर लिहून संपूर्ण आपलं जीवन संपवलंय. तर आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरची सुसाईड नोट लिहित आत्महत्या. महिला डॉक्टरनं हातावरती सुसाईड नोट लिहून आपलं जीवन संपवलेलं आहे. महिला डॉक्टरकडून आत्महत्या करण्यापूर्वी चार वेळा अत्याचार केल्याची सुसाईड नोट आहे. महिला डॉक्टरकडून आत्महत्या करण्यापूर्वी पीएसआय गोपाल बदने आणि पोलीस प्रशांत बनकर यांच्यावरती गंभीर असे आरोप आहेत. आता या सुसाईड नोटच्या आधारे पोलीस काय कारवाई करतायत हे बघणं अतिशय महत्त्वाचं असेल. मात्र सर्वसामान्यांचे, नागरिकांचे जे सुरक्षणकर्ते असतात, सुरक्षाकर्ते असतात ते जर असे करायला लागले तर पुढे आम्ही नेमकं काय करायचं असा सवाल देखील ठाकरे गटाकडून उपस्थित करण्यात आलेला आहे. सुषमा अंधारे यांची ही प्रतिक्रिया होती. फलटणमध्ये महिला डॉक्टरची सुसाईड नोट लिहित आत्महत्या झालेली आहे. चार वेळा अत्याचार केल्याचं कळतंय. या संदर्भात राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या रुपाली ठोंबरे पाटील आहेत आपल्यासोबत. रुपाली ताई, अतिशय धक्कादायक घटना आहे आणि घटनेमध्ये खरं बघायला गेलं तर पीएसआय आणि पोलिसांवरती गंभीर असे आरोप करण्यात आलेले आहेत. कसं पाहता याकडे आपण?
नाही, ही घटना खरंच भयंकर आहे, परंतु तातडीने जो कोण पोलीस आहे, मला वाटतं बदने आणि दुसरा कोण पोलीस पी एस आय हे निलंबित केले पाहिजे आणि त्यांच्यावर गुन्हा पहिला दाखल झाला पाहिजे.
हम्म
पण गुन्हा दाखल होत असताना त्यांना तातडीने निलंबित करणं गरजेचं आहे, कारण का जे रक्षक आहेत तेच जर भक्षक होत असतील आणि ती जी डॉक्टर मुलगी आहे ती हातावर लिहून जर सुसाईड करत असेल तर खरंच म्हणजे निशब्द झालं हे ऐकून की ज्यांच्याकडे रक्षणाची जबाबदारी आहे त्यांच्यामुळे जर मृत्यू होत असतील तर अशा लोकांवर तातडीने कारवाई होणं गरजेचं आहे. आणि त्याच्या पुढं मी जाऊन सांगते, या ज्या आत्महत्या केलेली आमची भगिनी, तिने नव्हती आत्महत्या करायला पाहिजे, तिच्यावर अन्याय झालाय तर ते याला तुम्ही समजा त्या पोलिसांच्या अगेन्स्टमध्ये एस पी होते, महिला आयोग होतं किंवा इतर महिला संघटना होत्या, त्यांच्याकडे तक्रार.
निश्चितच रुपालीताई, आपल्या आपली प्रतिक्रिया पोहोचलेली आहे. तुर्तास धन्यवाद दिलेल्या प्रतिक्रियेसाठी. मंत्री शंभूराज देसाई आहेत आपल्यासोबत. शंभूराजजी, तुम्ही सातारा जिल्ह्यातल्या आणि सातारा जिल्ह्यातल्या फलटणमध्ये हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे, कसं पाहता, कशी पुढे कारवाई करणार आहात?
मॅडम, पहिल्यांदा तर एकदम दुर्दैवी आणि खेदजनक दुःखदायक हा प्रकार आहे. आणि जेव्हा मला हे समजलं मी ताबडतोब एस पींच्या बरोबर आमच्या आणि ॲडिशनल एस पींच्या बरोबर बोललेलो आहे.
हम्म
सिनियर म्हणजे वरिष्ठ आम्ही महिला डीवायएसपीना सुद्धा ऑन the spot पहिल्यांदा रवाना केलेला आहे तिकडं, आणि एस पी सुद्धा स्वतः आमचे तिथं जात आहेत. कुठलाही पुरावा तिथला नष्ट होऊ नये, ते सगळे पुरावे हातात यावेत या दृष्टीनं पहिली कारवाई, पहिलं प्राधान्य त्याला आपण या ठिकाणी दिलेलं आहे. आणि मी एस पीना स्वतः सांगितले की तुम्ही पहिल्यांदा जे कोणाची नाव आहेत त्यांना पहिल्यांदा ताब्यात घ्या, अटक सत्र पहिलं सुरू करा. त्यामुळे आता पोलीस सुद्धा त्याच कामामध्ये आहेत. त्यांना कोणी ज्याचं कोणाचं नाव आलं असेल त्याचा निश्चितपणे त्याच्यावरती गुन्हा तर दाखल आपण केलेलाच आहे, पण त्याला अटक देखील करण्याची प्रक्रिया सुरू करू. सगळे पुरावे ताब्यात घेऊ, जेणेकरून म्हणजे पुराव्यामध्ये कुठं छेडछाडी होणार नाही आणि कठोर कारवाई त्या नराधमाला होईल या दृष्टीनं सगळ्या सूचना मी दिलेल्या आहेत. तर आमचे एस पी सुद्धा त्या ठिकाणी पोहोचतील, महिला डीवायएसपी कदाचित थोड्या वेळात थोड्याच वेळात तिथं दाखल होतील, पोहोचतील आमच्या.
निश्चितच तुमची प्रतिक्रिया पोहोचलेली आहे शंभूराजजी, तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. तर आपल्यासोबत आहेत पंकज भोयर, गृहराज्यमंत्री. पंकजजी, आपण पाहतोय साताऱ्यातील फलटणमध्ये अतिशय धक्कादायक हा प्रकार घडलेला आहे. पीएसआय आणि पोलिसांचं इथे सुसाईड नोटमध्ये नाव घेण्यात आलेलं आहे. आपण कशा पद्धतीने कारवाई करणार आहात पुढे?
फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये कार्यरत असलेल्या एका महिला डॉक्टरने आत्महत्या केल्याची घटना नुकतीच समोर आलेली आहे आणि त्यांच्या हातावर एक मजकूर देखील त्या ठिकाणी आढळून आलेला आहे.
हम्म
या अनुषंगानं पोलिसांना तातडीनं चौकशी करून गुन्हे दाखल करण्याच्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहे आणि चौकशी करून जे कोणी दोषी आढळतील त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई त्या ठिकाणी करण्यात येईल.
पंकजजी, मात्र हे अतिशय धक्कादायक प्रकार नाहीये का? पीएसआय लेवलचे अधिकारी असतील, पोलीस असतील, हे डॉक्टरांवरती अत्याचार करतायत. ज्या महिलेनं सुसाईड नोटमध्ये संपूर्ण नमूद केलेलं आहे, या आधी जर का अशा घटना आपण बघितलेल्याच आहेत, मात्र ही पुन्हा एकदा अशी घटना घडलेली आहे. घटना रोखण्यासाठी आपण कशा पद्धतीने पुढे पावलं उचलणार आहात, काय तुमची प्रतिक्रिया आहे?
नाही, निश्चितच ही घटना अतिशय निंदनीय आहे. याच्याकरता तातडीनं जी काही सुसाईड नोट आहे तिची व्हेरिफिकेशन करून चौकशी करून जोही कोणी दोषी असेल तो पोलीस विभागातील असो किंवा कुठल्याही विभागातील असो त्याच्यावर कठोरातली कठोर कारवाई या ठिकाणी करण्यात येईल.
हम्म पंकजजी, या घटनेसंदर्भात तुमच्यापर्यंत नेमकी कोणती प्राथमिक माहिती समोर आलेली आहे?
मी याची माहिती पोलीस अधीक्षकांकडनं त्या ठिकाणी सातारा पोलीस अधीक्षकांकडनं घेतली. त्यांनी सांगितलं की जिल्हा उपरुग्णालयामध्ये कार्यरत असलेल्या महिला डॉक्टर सोबत ती आत्महत्या झालेली आहे आणि त्यांच्याजवळ एक नोट सुसाईड नोट देखील आढळून आलेली आहे.
हम्म
या अनुषंगाने त्यांनी गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू केली होती. आतापर्यंत मला असं वाटतं गुन्हे दाखल देखील झालेले असतील आणि तातडीनं जे काही पुरावे आहेत ते पोलीस त्या ठिकाणी जमा करतायत आणि संबंधितांना अटक करण्यात येईल.
निश्चितच पंकजजी, या सगळ्या प्रकरणामध्ये त्यामुळे आम्ही अशी अपेक्षा करू की संपूर्ण कारवाई योग्यरित्या केली जाईल. तुर्तास धन्यवाद दिलेल्या प्रतिक्रियेसाठी.